नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता मित्रांनो हे बघा, अर्णवने मात्र ईश्वरी आणि ईश्वरीच्या आई सुप्रिया यांच्यावर मात्र खूपच राग धरलेला असतो, कारण आपल्या आईच्या मृत्यूला जबाबदार शेवटी तो त्यांनाच धरतो. परंतु आता होतं तर काय, आता ईश्वरीला मात्र ह्या अर्णवचा राग घालवण्यासाठी ईश्वरी आता प्रत्येक वेळेस प्रयत्न करत असते. आता ईश्वरीने प्रत्येक वेळेस प्रयत्न करून अर्णवला खुश करण्याचा खूप प्रयत्न केलेला असतो, परंतु तरीसुद्धा अर्णव काही ऐकायला तयार नसतो. शेवटी आता घरामध्ये अर्णव ईश्वरीचा खूप राग राग करत आहे. मग नक्की या दोघांमध्ये काहीतरी झालेले आहे हे मात्र आता सगळ्यांच्या लक्षात यायला सुरुवात होते. आता आजीसुद्धा चिंटूला म्हणते की चिंटू, अरे तू का असं ईश्वरीशी वागतो, अरे काय चूक आहे तिची, तू का तिचा रागराग करत आहे, आणि तू तर तिच्यासाठी इतका तिला खुश करण्यासाठी कधी ना चहा बनवला तू आणि तिच्यासाठी काय काय केलेलं आहे हे मला माहिती आहे. अरे जेव्हा मी ईश्वरीवर रागावले होते तेव्हा तूच मला समजवायला आला होता की ईश्वरी चांगली मुलगी आहे, मग आज असं का झाले तुला, का तू तिचा रागराग करतो? आता कुणाला काहीच कळत नसतं की नक्की ह्या दोघांमध्ये काय झालं. त्यानंतर मात्र आता इकडे अंजली खूप सुद्धा खूप टेन्शनमध्ये असते. ती आपल्या रूममध्ये येते आणि राकेश तिथे आलेला असतो. आता अंजली टेन्शनमध्ये असते तेव्हा राकेश विचारतो की काय झालं बायको, अगं तू आज इतकी डिस्टर्ब का वाटतेस, तुझा चेहरा का पडलेला आहे? त्यावर आता अंजली म्हणते की अहो हे बघा, चिंटू आणि ईश्वरी या दोघांमध्ये नक्की काहीतरी झालेलं आहे, त्या दोघांमध्ये बिनसलेलं आहे. आता हे ऐकून आता राकेशला तर आनंदच होतो. आता राकेश अंजलीसमोर नाटक करत म्हणतो की काय झालं त्या दोघांमध्ये, ते दोघं तर आता एकमेकांना खूपच वेळ देतात आणि एकमेकांशी खूपच आनंदी आहे, मग नक्की आता काय झालं? तेव्हा आता अंजली म्हणते की खरंच माहिती नाही, चिंटूला आईची खूप आठवण येते आणि चिंटू गेले काही दोन तीन दिवसापासून खूपच डिस्टर्ब आहे, नक्की काय झालं? मला असं वाटतं की तुम्ही एकदा चिंटूशी बोलतात का, चिंटू नक्की तुम्हाला सांगेल नक्की त्याला काय झालेलं आहे ते. तेव्हा आता राकेश म्हणतो की हो. आता अंजलीसमोर तो मुद्दा म्हणतो की हो मी चिंटूशी बोलतो, चिंटूच्या मनातील काढून घेतो की नक्की काय झालेलं आहे त्याला. अंजली म्हणते की हो तो तुम्हाला नक्की सांगेल. आणि तर राकेश आता अंजलीला म्हणतो की हे बघ बायको, अगं तू काही काळजी करू नकोस, होईल सगळं, आणि नवरा बायकोमध्ये भांडण वगैरे होतच असतं, म्हणून असा अंजलीसमोर तो देखावा करत असतो. आता मनातून तर त्याला इतका आनंद होतो. आता तो मनात म्हणतो की खरंच झालं तर एकदम माझ्या मनासारखे झाले आणि ह्याच संधीचा फायदा घेऊन मी मात्र आता ईश्वरीशी जवळ वाटण्याचा प्रयत्न करेल आणि नक्की ईश्वरीला माझ्या ताब्यात घेईल. जर या दोघांमध्ये इतकंच काहीतरी भांडण झालं असेल तर ते माझ्या फायद्याचंच आहे, म्हणून मात्र आता तो आता अंजलीसमोर नाटक करत म्हणतो की हो मी नक्की बोलतो. आणि घाईने मात्र तो आता इकडे वल्लरीच्या रूममध्ये येतो. आता वल्लरीला मामीलाच माहिती असतं की नक्की काय झालेलं आहे. तेव्हा मात्र आता वल्लरी म्हणते की हे बघा अहो ते अर्णव आणि ईश्वरी आहे ना, ह्या दोघांमध्ये इतकं जोराचं भांडण झालेलं आहे जावई बाप्पू, काय सांगू मी तुम्हाला. शेवटी आपल्याला जे हवं होतं ना तेच झाले. मला तर असं वाटलं होतं की नक्की आता अर्णव हा ईश्वरीला घराच्या बाहेर काढेल, परंतु त्याने तर तिला अजूनपर्यंत घराच्या बाहेर नाही काढले. पण आता मात्र मी त्यात आणखीन तेल ओतण्याचं आणि ही आग भडकवण्याचा प्रयत्न नक्की करेल. तेव्हा आता राकेश म्हणतो की या दोघात जे काही भांडण झालेलं आहे तर ते भांडण मात्र आपण शोधून काढायचं आणि ते सगळ्यांच्या समोर त्याचा भडका उडाला तर मात्र सगळ्या कुटुंबासमोर त्यांचं काहीतरी आता उघडं पडेलच. हे काम मात्र आता आपल्याला करायचं आहे आणि जेणेकरून आता सगळ्या कुटुंबाला हे सर्व माहिती होईल तर मात्र आता सगळेजण ईश्वरीला दोषी ठरवतील आणि ईश्वरीला या घरातून हाकलून देतील आणि आपल्या तर मनासारखं होईलच. आता वल्लरी सगळं काही आता राकेशला सांगायला तयार होते, पण आता त्यांना हे माहिती नसतं की अविनाश मामाचं लक्ष त्यांच्यावर आहे. कारण अविनाश मामाला डाऊट असतो की नक्की वल्लरीचाच आणि या राकेशचा काहीतरी हात आहे आणि नक्की या दोघांमुळे ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांमध्ये भांडण होत आहे. तर म्हणून अविनाश मामा आता यांचं दोघांचं बोलणं आहे ते सगळं काही चोरून ऐकतो. कारण अविनाश मामाला माहिती असतं की ईश्वरी कधीही सात्विकाचा फोटो तिकडे स्टोरूममध्ये टाकून देणार नाही, हे वल्लरीचंच काम असेल. कारण वल्लरीला सात्विकाचा खूप राग आहे आणि आतापर्यंत मी गप्प होतो, परंतु आता नाही. आता प्रश्न आहे तो ईश्वरीचा आणि अर्णवच्या जीवनाचा. कारण आतापर्यंत या वल्लरीने सात्विकाचा आणि रमाकांताचा संसार काही टिकून दिलेला नाही. आता मात्र मला हिच्यावर अगदी पाळत ठेवावीच लागेल, नक्की हिचं काय कारस्थान सुरू आहे तर. त्यानंतर मात्र आता अविनाश मामा राकेश आणि वल्लरीचं बोलणं ऐकतो. आता ते ऐकल्यानंतर अविनाश मामा म्हणतो की बरं ठीक आहे, यांचा प्लॅन मी यांच्यावरच उलटवतो. त्यानंतर आता इकडे सुप्रिया आणि ईश्वरीला वचन दिलेलं असतं की काही झालं तरी हे पग तू हार मानू नकोस, मी तुझा संसार नाही मोडून देणार. म्हणून आता सुप्रिया ही कामाला लागलेली असते की त्यावेळेस नक्की काय घडलेलं आहे तो न्यूजपेपर आता ज्याने कोणी हा व्हा- अगदी ती बातमी व्हायरल केली होती आणि नक्की जे न्यूज म्हणजे चॅनलवाले आहेत रिपोर्टर, तर ते मात्र तेथे त्यावेळेस इंटरव्ह्यूसाठी आले होते आणि त्यातील मात्र आता एका माणसाला गाठलं पाहिजे, नक्की त्यांना कोणी बोलावलं होतं, त्याचा काही C C T V footage मिळतं की काय, त्याबद्दल काही पुरावा मिळतो काय, हे सगळं काही ती शोधण्याचा प्रयत्न करायला सुरुवात करते. आणि आता सगळं काही ती मात्र आता आकाशला हे सर्व विचारायला म्हणजे आकाशची मदत घेणार असते. कारण आता आकाश आणि नम्रता ह्या दोघांमध्ये जवळीक तर वाढतच असते.
आणि वल्लरीला आता हे काही देखवत नाही, कारण आकाश हा तिकडे गेलेला आहे आता त्या ईश्वरीच्या घरी, हे मात्र आता वल्लरीला माहिती होते. आणि इकडे मात्र आता हा आकाश आणि नम्रता मात्र एकमेकांच्या प्रेमात तर पडलेलेच असतात. एकमेकांना त्यांनी प्रेमाचं प्रपोजसुद्धा केलेलं असतं. आणि आकाश म्हणतो की हे बघ, मी लवकरच तुला आता प्रेमाचं प्रपोज करेल आणि खास असं सरप्राईज देईल. नम्रता, मी तुझी वाट बघत आहे. नम्रता सुद्धा आता आकाशच्या प्रेमामध्ये पडलेली असते, तिला सुद्धा आकाश खूपच मनापासून आवडतो. आणि आता दोघेही एकमेकांना प्रेमाचं प्रपोज तर करतात, परंतु आता यात वल्लरी आडवं यायला सुरुवात करते. त्यानंतर मात्र आता इकडे ईश्वरी इतके प्रयत्न करते. आता ईश्वरी विचार करते की अर्णवला खुश कसं करायचं. आता राकेश बाहेर गेलेला असतो म्हणून ती अंजलीच्या रूममध्ये येते. अंजलीच्या रूममध्ये येऊन अंजली ताईंना विचारते की अहो हे बघा, या अगोदर मात्र अर्णव सर कधी असे रागवले होते का ताई? तेव्हा आता त्यांना राग जर शांत करायचा असेल त्यांचा तर काय करायचं बरं? तर अंजली म्हणते की अगं माझी आई लहानपणी मात्र जे काही कविता वगैरे आम्ही म्हणायचो तर ते तिने सगळं काही रेकॉर्ड करून ठेवलेलं आहे आमच्या लहानपणीचा. आणि तो जो टेप रेकॉर्ड आहे तर तो लावल्यानंतर अर्णवचा राग आपोआप शांत होतो आणि तो खूप हसायला सुरुवात करतो. म्हणून ईश्वरी मात्र आता तो सुद्धा प्रयत्न करायला जाते, परंतु तो सुद्धा तिचा प्रयत्न काही निष्फळ होत नाही. अर्णव तर आणखीनच ईश्वरीवर चिडलेला असतो. आता रूममध्ये आल्यानंतर ईश्वरी खूप नाराज असते, अर्णवकडे पाहत असते, परंतु अर्णव तिच्याकडे ढुंकून पाहायला तयार नसतो. ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर, माझ्या आईची काही चूक नाही, मी तुम्हाला नक्की पुरावा देईल, पण पुरावा आता मिळूस तर तोपर्यंत तरी अगदी तुम्ही शांत व्हा. आणि हे बघा अर्णव सर, मी आता तुमचं मन जिंकण्यासाठी काहीही करायला तयार आहे, परंतु तुमचा राग मी नाही सहन करू शकत. आता इकडे मात्र राकेश आणि वल्लरी यांचे प्लॅन तर सुरूच असतात. त्यानंतर मात्र आता इकडे अविनाश मामाने ठरवलेलं असतं नक्की आता हे सर्व आपण ईश्वरीला विचारायचं, ईश्वरीला विचारूनच आता हे सर्व आपल्याला कळाले पाहिजे. म्हणून तो ईश्वरीला बाहेर बोलावतो. ईश्वरी बाहेर येते, ईश्वरी खूप रडत असते. अविनाश मामा म्हणतो की हे बघ ईश्वरी, काय झालं मला सांग, तू का रडतेस? तेव्हा आता सगळा काही घडलेला प्रकार ईश्वरी मात्र मामाला सांगते. मामा म्हणतो की काय बोलतेस? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो, यात आईची काही चूक नाही मामा, कारण आता जेव्हा आता आई ही तुमच्या ते अर्णवचे वडील आहे त्यांना ओळखतसुद्धा नव्हते, त्यांची ओळखसुद्धा नव्हती. परंतु जेव्हा आई ही नोकरी शोधत होती, आईला नोकरी करण्याची खूप गरज होती, तिचं शिक्षण पूर्ण झाले आणि ती रमाकांत काका यांच्या कंपनीत मात्र आता इंटरव्ह्यूसाठी गेली होती. पण तेथे तिला एक बाई भेटली आणि त्या बाईने मात्र हॉटेलचा पत्ता दिला. म्हणजे रमाकांत काका जे आहे अर्णव सरांचे वडील, ते मात्र तिला तेथेच भेटतील म्हणून आता ती तेथे इंटरव्ह्यूसाठी गेली होती. आणि त्याच वेळेस त्यांना चक्कर आली होती. चक्कर येऊन ते तिच्या खांद्यावर म्हणजे आले, म्हणजे आईने फक्त त्यांना खांदा दिला आणि ते चक्कर येऊन पडलेत. यात आईची खरंच काही चूक नव्हती, कारण आई त्यांना कधी ओळखत सुद्धा नव्हती, पण तरीसुद्धा त्याच वेळेस तेथे त्या बाईने जो काही प्लॅन केलेला होता, सगळं काही रेडी केलेलं होतं आणि यातमध्ये त्या सगळं बाईची चूक आहे. आता अविनाश मामा म्हणतो की म्हणजे हे तर वल्लरीनं केलं नसेल ना. आता अविनाश मामाला डाऊट येतो, कारण हे सर्व करणारी वल्लरीच आहे. वल्लरीनेच मात्र तेव्हा सात्विकाने जो काही अपमान तिचा केलेला आहे तर त्याचा बदला घेण्यासाठी हे सर्व केले. त्यानंतर आता अविनाश मामा म्हणतो की ईश्वरी तू काही काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल, मी आहे ना तुझ्या पाठीशी आणि हे सर्व कोणी केलेलं आहे मला माहिती आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की मामा कोणी केलेलं आहे. तेव्हा आता तो वल्लरीचं नाव सांगतो. आता ईश्वरी म्हणते की ठीक आहे मामा, आपण दोघं मिळून आता पुरावे शोधूयात. त्यानंतर आता अविनाश मामा तिला म्हणतो की तू फक्त अर्णवचा राग शांत कर आणि अर्णवला जिंकून घे. त्यामुळे मात्र ईश्वरीने खास अर्णवसाठी अगदी पुऱ्या आणि भाजी बनवलेली असते अर्णवच्या आवडीची. आणि आता त्या फुगलेल्या इतक्या ट खमंग अशा पुऱ्या असतात तर अर्णव गरम गरमच आता ती पुरी खायला जातो आणि तेवढ्यात त्याच्या हातावरती वाफ बसते. आता वाफ बसल्यानंतर अर्णव जोरात आई गं असं ओरडतो. ईश्वरी आता म्हणते की अर्णव सर हे बघा, वाफ असो किंवा राग असो, आता दोन्ही जर अगदी मनामध्ये ठेवला तर त्याचा भडका व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे वाफसुद्धा नाही अगदी आणि रागसुद्धा ठेवायचा नाही. जे काही मनातील आहे तर ते सांगायचं आणि माझ्या मनातील ऐकून घ्यायचं. आणि हे बघा अर्णव सर, लवकरच मी तुमच्या मनातील आहे ते सगळं काही अगदी स काढून घेईल आणि तुम्हाला सत्याचा पुरावा देऊन आता मी तुमचं मन जिंकेलच. तुमचा हा जो काही राग आहे तो कसा घालवायचा आहे मला मात चांगलंच माहिती आहे. म्हणून आता ईश्वरी मात्र आता जीव देण्याचा प्रयत्न करते. आता ईश्वरी म्हणते की ठीक आहे. ईश्वरी आता बिल्डिंगवर जाते आणि आता म्हणते की चला तर आता मी मला नाही जगायचं, अर्णव सर माझ्यावर नाराज आहे, मला नाही जगायचं. आता अर्णव मात्र घाईने धावतच येतो आणि म्हणतो की ईश्वरी काय झालं, अगं तू कशाला जीव देण्याचा प्रयत्न करते मिस इंदोर, असे नाटकं करू नकोस. म्हणून तो ईश्वरीवर खूप ओरडतो. ईश्वरी म्हणते की सर मी जगून काय करू, तुम्ही माझ्यावर नाराजच आहात, मी तुमचं मन नाही जिंकू शकत आणि हे बघा आईची काही चूक नाही, मी तुम्हाला सांगण्याचा इतका प्रयत्न करते पण तुम्ही ऐकायला तयारच नाही. आता अर्णव म्हणतो की हे बघ मी तुला पुरावा मागितलेला आहे, तो पुरावा जर तुम्हाला दिला तर मात्र मी तुझ्यावर विश्वास ठेवेल. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की लवकरच तुम्हाला तो सगळा काही पुरावा मिळेल. म्हणून आता जे काम मात्र आता हे वल्लरीनं केलेलं आहे त्याचा C C T V footage मात्र आता तेव्हाचा तेथे येतो आणि ते सी सी टी व्ही बघून मात्र वल्लरी तेथे होते हे सगळं काही आता ते हॉटेल जे काही हॉटेल आहे त्या हॉटेलवर आता ईश्वरी जाते आणि त्या हॉटेलवाल्या मालकाकडून मात्र आता इतक्या दिवसाचं जे काही सी सी टी व्ही आहे तर ते घेते आणि त्यातमध्ये वल्लरी आता सगळ्यांना दिसते. आता वल्लरीने हे सर्व केलेलं आहे. अविनाश मामा आणि ईश्वरीच्या समोर येतो आणि हाच तो पुरावा मात्र आता अर्णवला देतात. अर्णव ईश्वरीची माफी मागतो आणि आता वल्लरीची सुद्धा तो माफी मागतो आणि त्याच वेळेस आता नम्रता आणि आकाश यांचा प्रेम प्रकरण आहे तर ते पुढे येते. वल्लरी त्यातसुद्धा आडवी येते, परंतु वल्लरीच्या नाकावर टिचून मात्र आता नम्रता आणि आकाश लग्न करतात आणि लग्न करून आता या घरात येतात. आणि आता या घरात आल्यानंतर नम्रतासुद्धा आता वल्लरीची कशी जिरवते, वल्लरीच्या प्रत्येक पापाचा बदला ती कशी घेते आणि ईश्वरीची साथ देऊन आकाशबरोबर कसा धमक्यात संसार करते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. धन्यवाद.